नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील बोरगाव या राष्ट्रीय महामार्गावर गावाच्या मुख्य रस्त्याच्या बाजूला अज्ञात युवकाचे शव मिळाल्याने गावात खळबळ उडाली. या युवकाच्या शरीरावर कपडे नाहीत. जीन्स पॅन्ट आणि काळ्या पांढऱ्या रंगाची शर्ट आहे. त्याच्या शरीराचे हातावर, बोटावर, पाठीवर आणि पृष्ठभागावर खरचटून मांस निघालेले असून डोक्याच्या मागील बाजूस घासलेले, तसेच उजव्या कानाच्या बाजूला सोलून व छातीवरील मांस सोलून मांस निघालेल्या जखमा दिसून आल्या. या प्रेताच्या उजव्या हातावर इंग्रजीमध्ये वामन आणि स्टार असे गोंदलेले, तसेच डाव्या हातावर वटवाघूळसारखे दिसणारे चित्र गोंदलेले आहे. ग्रामपंचायत बोरगाव येथील पोलीस पाटील यांनी दिलेल्या तोंडी रिपोर्टवरून सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक SR. Rajput यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अरविंद कुमार जगणे, पोलीस ठाणे मौदा करीत आहेत. छबीलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.